नमस्कार, स्वागत आहे तुमचं मी आणि किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत शेवयांची खीर. तर कृतीला सुरुवात करूया.
शेवईच्या खीरसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर इथे मी शेवई घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी साखर घेतली आहे. साखर तुम्हाला किती गोड हवं आहे काय त्या हिशोबाने तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतले आहेत आणि 4-5 वेलदोडे घेतलेले आहेत आणि तूप लागणार आहे आपल्याला शेवई भाजण्यासाठी. टोपात 2 चमचे तूप घालून घेणार आहे. थोडं गरम झालं की आपण त्यात शेवई घालून थोडी भाजून घेऊया. या ठिकाणी शेवया आपल्या चांगल्या भाजून झालेल्या आहे. आता आपण यात ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ, म्हणजे ड्रायफ्रूट्स पण चांगले तुपात भाजले जातील.
या ठिकाणी शेवई आणि ड्रायफ्रूट्स छान भाजले गेलेले आहेत आपले. आता आपण त्यात दूध ॲड करून घेऊ. किती लागतंय दूध, किती पातळसर हवी आहे खीर त्या हिशोबाने दूध ॲड करा. थोडं अर्धं पाणी घातलं तरी चालतं किंवा पूर्ण दुधात केली तरी छान होणार. पण आता ह्या शेवया छान दुधामध्ये शिजून निघतील त्या हिशोबाने त्यात दूध ॲड केलं आहे मी. आणि आता यात मी साखर आणि वेलदोडे टाकून घेते. त्यानंतर मी त्यात 1 चमचाभर कस्टर्ड पावडर टाकून घेणार आहे. ही मी दुधात मिक्स करून घेतली आहे, ती पण त्यात ॲड करून घेते. या पद्धतीनं छान उकळी काढून घ्यायची आणि खीर आपली तयार आहे. शेवया छान शिजल्या आहेत दुधामध्ये आणि ही आपली खीर आता इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.